महानगरपालिकांच्या निवडणुका संपून निकाल लागले व आता काही ठिकाणी महापौर बसवण्याच्या प्रक्रिया पूर्ण झाल्याने प्रशासकांचं अंधाधुंद राज्य संपले. लोकप्रतिनिधींचं राज्य आले असं म्हणायला हरकत नाही. अर्थात मुख्यमंत्री महोदयांची तशी इच्छा असेल तर. महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजे दहा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे महापौर बसणार. हातात सत्ता, पैसा व पोलीस असले की राज्यातील कोणत्याही शहरात काय तर चंद्रावर आणि मंगळावरही भाजप त्यांचा महापौर बसवू शकतो. व बघा, चंद्र मंगळावर आम्ही हिंदू मराठी महापौर बसवल्याचा ढोल ते वाजवू शकतात, असा टोला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं लगावला आहे. मुंबईच्या महापौरपदी भाजपनं रितू तावडे यांची निवड केली, यामुळे एक झालं. मुंबईतला मराठी हा हिंदूच आहे हे भाजपला मान्य करावं लागलं. शिवसेनेनं मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर रण पेटवलं, त्यामुळे भाजपास मनाविरुद्ध का होईना पण महापौरपदासाठी मराठी चेहरा द्यावा लागला. याचं श्रेय शिवसेनेलाच आहे. अर्थात कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहणार. महापौर पदाची वस्त्र परिधान करण्याआधीच त्यांनी घोषणा केली की मुंबईतून बांगलादेशींना घालवून देऊ. हे योग्यच आहे, पण होणाऱ्या महापौराची ही भूमिका पंतप्रधान मोदी यांना मान्य आहे का, असा सवाल सामनाच्या अग्रलेखातून लगावला आहे. बांगलादेशात मंदिरांवर हल्ले, हिंदूंच्या हत्या सुरू असताना भारतानं अर्थसंकल्पातून बांगलादेशला कोट्यावधींचं दान द्यावं हे संतापजनक तितकंच रहस्यमय आहे. मुंबईच्या होणाऱ्या महापौरांनी समजून घेतलं पाहिजे. बाजूच्या मीरा भाईंदरमध्ये भाजपनं अमराठी महापौर केला, तेथील मराठी जनांची मागणी धुडकावून लावली. भाजपच्या हिंदुत्ववादानं सत्ता स्थापनेसाठी एमआयएम सारख्या पक्षाशी हातमिळवणी केल्यावर भाजपचे अंगवस्त्र शिंदे गट तरी मागे कसा राहील? एमआयएमसोबत निकाह करण्याचा प्रयत्न केला, मात्र हा निकाह ऐनवेळी फसला व तिथे इस्लाम पार्टीच्या शेख नसरीन बानो यांची महापौरपदी निवड झाली. त्यामुळे एमआयएमशी निकाह करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शिंदे गटानं आता हिंदुत्व वगैरेवर फार न बोललेलंच बरं. अजित पवारांच्या निधनानं सुतक कदाचित संपेल, पण महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला लागलेलं सुतक काही संपण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं भाजपचे आमदार नितेश राणे यांनी केलेल्या विधानावरून भाजपवर निशाणा साधलाय. मी पक्ष आणि चिन्ह पाहून निधी देतो, मशाल चिन्ह असेल तर एक रुपयाचा निधी देत नाही, असं उघडपणे बोलणारे भंपक व टाकाऊ लोक फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आहेत. हा निधी ते कणकवलीच्या पेट्रोल पंपावरून आणत नाहीयेत. जनतेच्या करातून येणाऱ्या निधींचं वाटप अलोकशाही पद्धतीनं करणं हा सरकारी पैशांचा अपहार आहे. निवडून आलेल्या प्रत्येकाचा सरकारी निधीवर समान अधिकार आहे, पण भाजपनं संस्कृतीचं गटार केलं व देवेंद्र फडणवीस त्या गटारात पाय सोडून बसले. त्यामुळे भाजपचे अकरापैकी दहा उपमहा महापौर त्यांच्या बगलबच्चांचे महापौर काय दिवे लावणार हे स्पष्टच आहे. तरी सर्वच महापौर मंडळांचं अभिनंदन करण्याचा सुसंस्कृतपणा आम्ही दाखवत आहोत, असा टोला ठाकरेंच्या शिवसेनेनं लगावला आहे.